29 ऑगस्ट 2025 रोजी मराठा संघर्षामध्ये मनोजदादा जरांगे पाटील मुंबई येथे मराठा बांधवांच्या मागण्यांसाठी उपोषणास बसले होते. राज्य शासनाच्या वतीने उपसमितीने आंदोलनाच्या स्थळी मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेऊन हैदराबादप्रमाणे मागण्या मान्य करून सातारा गॅझेट आणि मुंबई गॅझेट बाबत विचार करून लवकरच निर्णय घेऊ आणि मागणीनुसार आपणास GR राज्यपालांच्या स्वाक्षरीने देण्यात येऊ अशी मागणी मान्य झाल्यावर मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाची सांगता केली. मराठ्यांच्या मागण्या मान्य झाल्याबद्दल मराठा बांधवांनी आनंदाने संपूर्ण महाराष्ट्रभर जल्लोष करू लागले. याचबाबत फलटण येथील मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या समन्वयकांच्या वतीने मराठा आरक्षणाच्या लढ्याला आलेल्या यशाबद्दल आनंद उत्सव साजरा केला.
ते आपल्या कुणबी दाखले निघणार, GR निघाला, त्याचा फायदा होणार आहे. ते पुढची पिढी वाचलेली आहे या देशामध्ये खूप.
फुलेंचा एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा!
फोटो येणार नाही, फोटो येणार नाही, फोटो येणार नाही. दिनांक 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर पर्यंत आपल्या फलटण येथील मराठा बांधव आपले मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या फलटण येथून कायम आझाद मैदानावर साथ दिली, असे आपले हे फलटणचे मराठा बांधव, मराठा मावळे यांना आपण आपल्या मराठा समाजाच्या वतीने पेढा भरवून त्यांचं अभिनंदन करत आहे. हर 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 हर.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
जय शिवराय बांधवांनो, कालचा 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राच्या आणि मराठ्यांच्या आयुष्यातील ऐतिहासिक सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखा कालचा दिवस आहे. ज्या दिवशी आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी हे आरक्षणाचा लढा 2018 पासून सुरू केलेला होता, त्याला काल मुंबईमध्ये आझाद मैदान येथे मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि हा लढा आणि हे जे यश आहे हे माननीय मनोजदादा यांच्या त्यागातून आणि त्यांच्या समर्पणातून आलेले हे यश आहे, अशी मी सर्व समाज बांधवांना सूचित करीत आहे. तरी आपण येथून पुढे देखील मनोजदादा जरांगे पाटील यांचे विचार, आचार आणि शांतता आणि संयम या चार गोष्टींवरती लक्ष केंद्रित करून आपला मराठा समाज कशा पद्धतीने मोठा होईल, एकसंघ राहील यासाठी प्रयत्नशील राहूया. आणि आम्ही तर बबली असतील, मी असतील, किरण शेटे, अक्षय, आम्ही हा आरक्षणाचा वसा मनोजदादांसोबत घेतलेला आहे. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही मनोजदादांबरोबर राहणार. मी ग्वाही देतो. महाराष्ट्रातील जे मराठा बांधव आहेत त्यांनाही फलटण तालुक्याच्या वतीने या ठिकाणी त्यांचे आभार मानतो की आपण या संपूर्ण लढाईमध्ये मनोजदादासोबत खंबीरपणे उभे राहिलात. अन्न पाणी सगळ्याची व्यवस्था करून त्या मायमाऊलींनी संपूर्ण मराठा समाज मुंबई महानगरीमध्ये 5-6 दिवस त्यांची कोणतीही आबाळ होऊन दिलेली नाही. ज्या माता माऊलींनी ते अन्न तयार केलं त्यांना फलटण तालुक्याच्या वतीने आणि क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांचेही आभार या ठिकाणी मानतो आणि थांबतो. जय शिवराय.
जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी जे दुसऱ्या टप्प्यातलं आंदोलन उभं राहिलं ते काल खऱ्या अर्थाने यशस्वी झालं. कारण की पहिल्या टप्प्यामध्ये अंतरवाली सराटीला ज्यावेळेस दादा उपोषणाला बसले त्यावेळेस आपल्याला मराठा समाजातल्या सरकार दप्तरी धूळ खात पडलेल्या 58 लाख नोंदी या मराठा समाजाच्या लोकांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र प्राप्त झालं. त्यातल्या काही लोकांना कास्ट व्हॅलिडिटी ही मिळायला लागलेली. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जे हैदराबादचं जे गॅजेट आहे हेही आता सरकारने काल लागू करायचा GR काढलेला आहे आणि त्यानुसार पूर्ण प्रक्रिया चालू आहे. सातत्यानं गॅजेट गॅजेट हा शब्द आपल्या समोर येतोय, तर बांधवांना त्याचं स्पष्टीकरण व्हावं म्हणून या ठिकाणी गॅजेट म्हणजे काय, तर गॅजेट म्हणजे जे काही जुने संस्थान होते, औंध संस्थान, सातारा संस्थान, हैदराबाद या संस्थानामध्ये जो काय अध्यादेश काढला जायचा तो अध्यादेश म्हणजे गॅजेट आहे, तो सरकारी दप्तरी असलेला पुरावा आहे. आणि त्यामध्ये काय आहे तर त्यामध्ये मराठा समाज हा कुणबीच आहे, जो मराठा शेतकरी शेती करतो तो मराठा आहे असा त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. आणि या माध्यमातून हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून जे मराठवाड्यातले 7 जिल्हे आहेत ते 7 जिल्हे आता आरक्षणात जाणार आहेत. त्या ठिकाणी जे कोण रहिवासी होते ते त्या 7 जिल्ह्यातले त्यांना सर्वांना कुणबी प्रमाणपत्र आता प्राप्त होणार आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये व्हॅलिडिटी होणार आहे. याचबरोबर मुंबई स्थित ज्यावेळेस आंदोलन झालं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मराठवाडा असेल, विदर्भ असेल, लांबून सुद्धा माय माऊलींनी आम्हा सर्वांना आपल्या मायेची भाकरी खाऊ घातली, चटणी लोणचं भाकरी या ठिकाणी आम्हाला खाऊ घातली आणि दुसऱ्या दिवशीच त्या ठिकाणी आम्हाला ती रसद पोचली. तर ते एक कौतुकास्पद आहे, कारण की असा उपक्रम होणं गरजेचं होतं. म्हणून दादा जरांगेंनी सातत्याने सांगितलंय कुठलाही बडेजाव समाजाने करू नये आणि वस्तुरूपानं त्या ठिकाणी गोष्ट आम्हाला मिळणं गरजेचं होतं आणि ती त्या महिलांच्या माध्यमातून मिळाली आणि घर बसल्या त्या महिला जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देत होत्या आणि त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत होत्या. तर ही अशी क्रिया घडणं गरजेचं होतं. त्यामुळं या पुढील काळात निश्चितच मराठा समाजाला मी एक सांगणार आहे की कुठलीही गोष्ट आंदोलनात देत असताना तुम्ही वस्तू स्वरूपात द्या किंवा ती वस्तू ज्या ठिकाणाहून घेतोय त्या ठिकाणी समजा किराणा असेल तर किराणावाल्याचा स्कॅनर तुम्ही मागवून घ्या आणि थेट पैशाच्या रकमेच्या गोष्ट न देता त्या ठिकाणी तुम्ही वस्तू द्या. निश्चितच ज्या माऊलींनी आम्हाला खायला घातलं त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने फलटण तालुक्यातूनही साखरवाडी, पिंपरद आणि चिरपवाडी, चव्हाणवाडी या भागातूनही आम्हाला मायमाऊलींनी त्या ठिकाणी भाकऱ्या पाठवल्या, त्या पोहोचल्या आमच्यापर्यंत.
झिरपवाडी बीपी.
तर त्याच्याबद्दलही आम्ही त्यांचं मनापासून आभारी आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.